अहिल्यानगर जिल्ह्यातील Saundala गावानं राज्यात मोठा आदर्श उभा केलाय. या गावात शिवी हसडली, मुलांच्या हातात संध्याकाळी सात ते रात्री नऊ या वेळेत मोबाईल दिला किंवा गावात बालकामगार आढळल्यास तो कंगालच झाला म्हणून समजा, असा ठरावच Saundala गावानं ग्रामसभेत घेतला असून त्याच्या अंमलबजावणीला देखील सुरुवात झालीय. या उपक्रमासंदर्भात Saundala गावचे सरपंच शरद आरगडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
ग्रामपंचायत Saundalaच्या माध्यमातून आम्ही अनेक कल्याणकारी योजना राबवलेल्या आहेत आणि अ, इतर जो ग्राम ग्रामपंचायतच्या माध्यमातून रस्ते, गटार हा जो विकास असतो हा विकास आम्ही केलेलाच आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त देखील समाज सुधारणेच्या अ, भावनेमधून अ, रूढी परंपराला काही गोष्टीला फाटा दिलेला आहे. त्यासाठी विधवा सन्मान कायदा अ, या दृष्टीने पाऊल उचललेला आहे. विधवा महिलांना अ, दागदागिने घालण्याला, का- कपाळावर टिकली कुंकू लावण्याला परवानगी दिलेली आहे. अ, विधवा पुनर्विवाहासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून अकरा हजार रुपये अनुदान दिलं जातं. अ, नवीन अ, जे कन्यांचे जे लग्न असते Saundala गावातील मुलीच्या लग्नाच्या निमित्ताने त्यांना अ, घरगुती अ, साहित्य खरेदीसाठी पाच हजार रुपये दिले जातात. त्यानंतर अ, गावामध्ये अ, गिरण अ, प- चालवली जाते. पाच रुपये पायलीप्रमाणे गिरण, त्याचं लाईट बिल ग- गिरणीचं ग्रामपंचायतच्या माध्यमातून भरलं जातं. पन्नास टक्के दराने सलून चालवलं जातं. सलूनमध्ये पन्नास टक्के अ, इतर जो काही खर्च आहे तो सगळं खर्च ग्रामपंचायत करते आणि पन्नास टक्के अ, रक्कम ही सलून अ, वाल्याला दिली जाते. आज ग्रामसभेमध्ये स्त्रियांना श- शिवी जी दिली दिली जाते, आईवरून बहिणीवरून जी शिवी दिली जाते तर ती शिवी दि- देऊ नये, महिलांचा माता भगिनींचा अपमान होऊ नये याच्या दृष्टीने शिवी देणाऱ्याला ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाचशे रुपये दंड केला जाणार आहे आणि तो दंड ग्रामपंचायत दप्तरी नोंद घेऊन अ, सक्तीने वसूल केला जाणार आहे. तसेच अ, बालकामगार अ, दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा असा एक ठराव आम्ही घेतलेला आहे. आमच्या गावामध्ये ग्राम बालकामगार नाहीत, असले तरी एक हजार रुपये आम्ही द- जर आम्हाला कळवलं तर आम्ही द्या- त्या ठिकाणी बक्षीस जाहीर केलेलं आहे. संध्याकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये अ, मुलांनी विद्यार्थ्यांनी मोबाईल वापरायचा नाही. मोबाईल वापरावर आम्ही बंदी घातलेली आहे. त्याच्यासाठी आमचे ग्रामपंचायतचे सदस्य असतील, शिक्षक असतील, संध्याकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये स्पेशली घरा घरी व्हिजिट देणार आहेत आणि त्या ठिकाणी जर समजा कोणी मोबाईल अ, वापरताना आढळला तर त्याला आम्ही पनिशमेंट पण करणार आहोत आणि जर शाळेत त्या वेळेत अभ्यास करत असेल मोबाईल ठेवून तर त्याला आम्ही शाळे अ, ग्रामपंचायतच्या माध्यमातून बक्षीस पण देणार आहोत. ज्यावेळेस वाद होतात त्यावेळेस नक्की त्या ठिकाणी आरडाओरड होतो, दोन चार लोक जरी असतातच. तसंच अ, आम्ही अ, सार्वजनिक ठिकाणी जे सी सी टी व्ही बसवले त्याला माईक पण आहेत, त्याच्यावर सुद्धा आम्हाला कन्फर्म होणार आहे की यांनी शिवी दिली की नाही दिली, किंवा दोन तीन ज्या जमलेले लोक असतात त्यांच्या माध्यमातून सुद्धा ही गोष्ट समजते.
Saundala गावात नेहमीच समाजहितासाठी वेगवेगळे निर्णय घेतले जातात. यावेळी ग्रामसभेत आई आणि बहिणीच्या नावानं शिव्या देण्यास बंदी घालण्यात आली आहे. ग्रामपंचायतीच्या या निर्णयावर गावातील श्रद्धा आरगडे यांनी प्रतिक्रिया दिली.
ग्रामपंचायतचा नवीन उपक्रम राबवला आहे. ग्रामसभेमध्ये असा उपक्रम राबवला आहे की जी महिलांना म्हणजे आईविषयी बहिणीविषयी जी शिवी दिली जाते ती देऊ नये म्हणून पाचशे रुपये दंड आकार आकार आकारला जाणार आहे आकारला जाणार आहे. ही शिवी शिवी शिव्या आई बहिणीबद्दल ही शिव्या देऊ नये व कुणीही लहान मुलांनी देऊ नये, मोठ्या माणसांनी देऊ नये म्हणून हा नवीन उपक्रम राबवला आहे व त्या जो उपक्रम राबवला आहे तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. याच्यामुळे आम्हाला मान सन्मान भेटणार आहे व जो आमचा उद्धार होत आहे तो आमचा उद्धार बंद होणार आहे, जेणेकरून आम्ही म्हणजे आमच्या उदरात राहून नऊ महिने आमच्या उदरात राहून आम्हालाच शिवीगाळ होत असल्याने आमच्या शरीराचा हे केलं जातं, अपमान केला जातो. त्यामुळे ही शिवी बंद झालीच पाहिजे व जे शिवी देईल त्याला पाचशे रुपये दंड पण भरला पाहिजे. जे ही जी शिवी बंद शिवी बंदी कायदा जो आणलेला आहे तो एकदम शंभर टक्के चांगला आहे व आता मला स्त्री झाल्याचा अभिमान वाटतोय का जे आता आम्हाला मान सन्मान भेट भेटणार आहे व या योजनेचा आम्हाला पूर्ण अभिमान आहे की जेणेकरून जो सन्मान आज मला भेटला आहे माझ्याबरोबर सगळं पूर्ण समुदाय ग्रामपंचायतील ज्या महिला आहेत त्यांना त्यांचा पण मान सन्मान होणार आहे. जे लहान मुलं आहेत त्यांच्यावर पण चांगले संस्कार घडणार आहेत. जे जे घरात जे बदल आपण घरापासूनच करायला पाहिजे, जे घरापासून बदल करू तेच गावात बदल होत असतात. तर आपल्या मुलांना आपण जसे संस्कार लावू तसेच गावात पण संस्कार, अवतीभोवती पण संस्कारमध्ये बदल होत चालतात. शिवी जर दिली तर मी आधी त्यांची कंप्लेंट तिथं ग्रामपंचायत समुदायामध्ये करणार आहे, जेणेकरून मग त्यांनी पाचशे रुपये दंड भरल्यास प पुन्हा ही चूक होणार नाही त्यांच्याकडनं. म्हणजे शिवी हा हा प्रकार आमच्या याच्यात नसणार आहे, आमच्या परिवार वारामध्येच नसणार आहे, जेणेकरून माझ्यापासून जो बदल होईल तो गावापर्यंत आणण्याचा प्रयत्न मी करीन स्वतः.
ग्रामपंचायतीनं घेतलेल्या या निर्णयाचा एक आई म्हणून खरंच खूप अभिमान वाटतो, असं ग्रामसेविका प्रतिभा पिसोटे म्हणाल्या.
Saundala ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतलेला आहे, शिवी न देणे आणि दिल्यास पाचशे रुपये दंड, यामुळे असं होणार आहे की एक मी एक महिला आहे, महिलेचा देहाचा अपमान होतो, त्याला तिला किती वेदना होतात हे मी स्वतः एक अनुभवू शकते. त्याच्यामुळे हा जो निर्णय घेतलेला आहे हे मला अभिमानास्पद आहे, म्हणून ह्याचं मला कौतुक करावं वाटतं. आणि हा विषय मी माझ्या घरी जेव्हा सांगते तेव्हा मला पण एक मुलगी आहे, तिची पुढे अशी विटंबना म्हणजे काय म्हणतात त्याला की हा अपशब्द यूज करून ते तिलाही वेदना होऊ नयेत म्हणून तिला या संदर्भामध्ये अशी सु सांगितल्यानंतर तिलाही आनंद झाला, ती कमी वयाची असताना सुद्धा. म्हणून मी ज्या ग्रामपंचायतीमध्ये आहे ह्या ग्रामपंचायतीने घेतलेल्या निर्णयामुळे मला खूप अभिमान वाटतो की महिलांसाठी सुद्धा आज कोणी ना काही कोणी ना कोणीतरी काहीतरी करण्यासाठी तत्पर असतं किंवा त्यांचा विचार करण्यासाठी पुढाकार घेतं. शासकीय कर्मचारी आहोत, महिला या नात्याने आम्हाला सर्व अधिकार दिलेले आहेत. पण किती अधिकार असले तरी पण पुरुषांना नात्याने ज्यावेळेस म्हणजे अपशब्द बोलले जातात तर त्यावेळेस आम्हाला वेदना होतात. परंतु आता ह्या निर्णयामुळं ते अधिकार पूर्ण आम्ही अंमलबजावणी करू शकतो, म्हणून त्या गोष्टीचा एक अभिमान वाटतो.
अनेकदा छोटं भांडण झालं तरी शिव्या दिल्या जातात. मात्र आता या शिव्या देणाऱ्यांवरच दंडात्मक कारवाईचा निर्णय Saundala ग्रामपंचायतीकडून घेण्यात आलाय. त्यामुळं त्यांच्या या निर्णयाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जातंय. Ravindra Mahale, E T V Bharat, Shirdi.